मित्र, तर हे आहेत आमचे काका, ज्यांचं वय आहे जवळपास 80 वर्ष. 1947-45च्या सालामध्ये त्यांचा जन्म झाला होता. तर त्यांचं एवढं 80 वर्षाचं वय होऊन पण त्यांची शाळेमध्ये जे काय शिकलेत, त्यांची तिसरीपर्यंत शाळा झाली, तर ते सगळे तुम्हाला कविता म्हणणार आहेत, पाढे म्हणून दाखवणार आहेत आणि काय काय अडीअडचणी आल्या त्यांच्या जीवनात, तर ते तुम्हाला महत्त्वाचा संदेश देणार आहेत.
ते बघतात कोणाचं काय बघायला.
कारण त्यांनी बऱ्याचशा गोष्टी आयुष्यामध्ये पाहिलेल्या आहेत, बऱ्याच कठीण प्रसंगातनं ते गेलेत. तर त्यांच्या दोन चार गोष्टी ऐका, त्यांना बऱ्याच गोष्टीची माहिती आहे आणि बुजुर्गाचा सल्ला आपल्या आयुष्यात कधी पण काम येतो. तर काका जे जे काय सांगतील ते बघा, ऐका. आणि एक बऱ्याच अशा वडीलधाऱ्या माणसांचा कंटेंट आपल्याला ऐकायला मिळत नाही, तर ते आता सांगणार आहेत तुम्हाला. तर काका, तुम्ही सांगा, तुमचं शिक्षण, शाळा कधी झाली, काय काय झालं?
शाळेतून चालला चालला होता का आलाय?
बोला आता.
माझे शिक्षण शाळेला जन्मून 6 वर्षे झाल्यानंतर शाळेला 3 वर्षे मला शाळेला 4 वर्षे शिकल्यावर माझी शाळा पूर्ण तिसरी झाली. तिसरीचे धडे पाठ झाले. दुसरीतून तिसरीत गेलो. गुरुजींनी मारहाण करण्यामुळं, भीती उत्पन्नामुळं आम्ही शाळा सोडून दिली.
अयो,
शाळेत जवळजवळ तिसरी शाळा सोडून का दिली, तर गुरुजींनी मारत होते म्हणून आम्ही शाळा सोडून दिली. त्याला फार पूर्वी गोष्ट होऊन गेली. माझा जन्म 1947चा होता. त्यातून मी शाळा सोडून 65 वर्षे होऊन गेली. मग मला शाळेचा सगळा अभ्यास माहीत होता. गुरुजीचा सांगितलेला अभ्यास माहीत आहे. आताच्या गुरुजीचा अभ्यास म्हणलं तरी मी सांगू शकतो. मागटल्या मागंतीच्या आमच्या गुरुजीचा अभ्यास आम्ही सांगू शकतो. आमच्या आमच्या जीवनात काय काय झालेल्या घटना हे आमच्या आम्हाला पूर्ण आठवत आहे, आम्हाला आम्ही सांगू शकतो. असा अभ्यास आहे आपल्याकडं.
हो, मी तिकडे जाऊन हा. तर सांगा, तुम्ही शाळा का सोडली, कशामुळे, परिस्थिती?
शाळा गुरुजी मारत होते म्हणून आम्ही शाळा सोडून दिली.
गुरुजींनी मारलं, आम्ही रडत होतो.
मग आता शाळा शिकला असता तर असा दिवस आला असतं का?
आता शाळेत शिकलो नाही म्हणून आता हे आता मी वय बाक झाले, आता दिसेना, थकलो. हे आपला उगा अभ्यास आपला ध्यानात होता म्हणून आपला तुम्हाला बोललो. मला
तुम्हाला चष्मा ते लागला नाही का? बिना चष्म्याच ते
चष्मा अजूनही लागला नाही. आता घ्या म्हणते, पर आता पैसे नाहीत, कशाने घ्यायचा?
लेक काय करते ते तुमची पोरं?
शाळा सोडून ते आता पोरं आमचे गुरं जनावरे शेती वगैरे बघतेत. हो, त्याचे पोरे शाळेला आहेत, नातू शाळेला आहेत, पोराची पोरं.
आणि तुमची पोरं का शिकली नाही शाळा?
आमचे पोरं शिकली की थोडी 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 शाळा, पण मास्तर आम्हाला लई येडं होतं, मारत होते.
पोरं म्हणतोय, पोरांना का शिकवलं?
पोराची पोरंसुद्धा तेच आहे, शाळा शिकवली की थोडी थोडी.
हा? आणि हे सांगा, हां, ह्याचंच वाचा. आणि मग सांगा आता तुमची मुलं काय करते, तुम्हाला रान किती आहे?
आम्हाला रान आहे एक 4 एकर रान आहे, ऊस आहे, जनावराचं चारा पाणी त्यात आहे, खाण्यापिण्याचं त्यातच आहे. मी सगळं आम्ही त्यात ऑटोमॅटिकच ठेवलेलं आहे. नदीच्या कडेला आहे आम्ही, पाण्याच्या ह्याच्यावर तेऱ्यावर आहे आम्ही, भीमा नदीच्या तेरावर आहे. पाणी त्याच्या पाण्यावरच ती एवढी शेती तयार करतो आम्ही. ते जनावराला वैरण काडी, खाया प्यायचे पोटाला काय लागते ते थोडं थोडं थोडं.
आमच्यासारख्या पोरांना सल्ला काय द्याल तुम्ही? आजच्या तरुण पिढीला सल्ला काय द्याल?
तरुण पिढीला सल्ला देतो की मी, त्याला स्वतःचं घर असले, पाण्याची वगैरे सोय काय नसेल, त्याला भाजीपाल्याची उत्पन्न कसे लावायचे, कसे ठेवायचे, हे सगळं आम्ही सल्ला देऊ ना त्याला. भाजीपाला तुम्हाला खाया प्याय कुठं कसा लावायचा, कुठं लावायचा, काय करायचं, हे सल्ला
तुम्हाला काय वाटतं, तरुण पिढी, आजकालची तरुण पिढी काम करते का? घरच्यांचं आईवडिलाचं ऐकते का?
ऐकलं नाही तर तुम्हाला मी सल्ला देऊ शकतो.
काय?
भाजीपाला कुठं पिकवावा, कसा पिकवावा, कसं खायचं, म्हणजे तुम्हाला थोडक्यात न पैसे न खर्च करता तुम्हाला माहिती देतो. सांगा म्हणजे आम्ही माहिती देतो.
तुमचं सांगा की तुम्ही काम कधी करायचा, सकाळी कधी उठायचा?
गुरुजीने का मारलं होतं?
सकाळी पहाटे 4ला उठल्यानंतर उठून शिने आंघोळ अष्टॅन करून कामाला लागायचं.
अभ्यास येत नव्हता म्हणून.
पुन्हा दिवस उगवताना शाळेला जायचं. शाळेवरून आलं म्हणजे पुन्हा शेतीतलं बघायचं, जनावरं बघायची, गुरंढोरं बघायची, आईवडिलाचं समजा ऐकायचं, काम धंदा करायचा.
2-2 मिनिटं झाले 150 मिनिटं, म्हणजे 2-2.5 तास बरोबर असतं.
आणि हे सांगा की आजकालची पोरं घरचं ऐकत नाही ती काय?
आईवडिलाचे जर त्या मुलांनी नाही ऐकलं तर खोटा विषय होऊन जाईल. अभ्यासाचा आईवडिलाचा ऐकला तर त्या मुलांनी जरी ऐकला तर कमीत कमी 4% सोडून 12% अभ्यास करून पाठवून चांगल्या चांगल्या गोष्टीला वय येतील आणि चांगलं बुद्धी सुचेल.
तुमचं एवढं वय ते झालंय,
जर
तुमचं एवढं वय झालंय, तुम्ही दारू बिरू का पिला नाही, व्यसन कसं काय नाही लागलं?
दारू नाही पिलू, मला दारू माहीतच नाही कसली स्थिती.
भारी आहे. आणि तुमची तब्येत आणखी एवढी ठणठणीत आहे, तुम्ही सांगा की तब्येतीचं रहस्य काय?
गांजा.
तब्येतीचा रस काय अजून गोळी नाही, इंजेक्शन नाही, दवा नाही, डॉक्टर नाही, काय नाही.
ह्याच्याबद्दल सांगितलं बघतात.
खाण्याची तबीब काय सकाळ संध्याकाळ हे असं बोलायचं.
आणि तुम्ही हे पण करताय ना, म्हणजे फोनवर कुणाचं गुडघं दुख, सांधे दुख,
हो, फोनवर गुडघं डोकं कंबर नीट करतो ना.
तर इथं जे ऑनलाईन जे आहेत त्यांचं जर त्यांना म्हणा की त्यांना सांगा तुमचं कुणाचं काय होत असेल तर मला सांगा म्हणा, मी सांगतो तुम्हाला.
हां, तुम्ही म्हणा ना मग.
म्हणा की तुम्ही. तर हे आमचे काका कुणाचं काय गुडघं कंबर हे ते काय दुखत असेल तर काका इथून सांगतेत आणि ते त्यांच्या प्रथा वगैरे व्यवस्थित सांगतात.
नीट होते.
तर तुम्हाला काय विचारायचं असेल तर कमेंट वगैरे करा.
इथनं नीट करू शकतोय म्हणावं त्याच्या गावावरनं.
हां, तरी पण सांगा की तुमचं कसं काय एवढं तब्येत ती चांगली कसं काय, कशामुळं?
आपल्या जीवन आपल्या स्वतःच्या मनावर जगवण्याची तब्येत आपल्या आपल्याला स्वतः कळली पाहिजे. आपण पाण्याच्या डोहामध्ये गेल्यावर पवा येते का नाही त्याची आपल्या आपल्याला कल्पना नाही का?
तिकडं बघून, तिकडं बघून बोला.
मी असं आहे, तब्येत कशी राहते ते आपल्या आपल्याला कल्पना वाढते ना, कळते ना, काय शान होते ते. कळून येड्यात जायचं नाही, कळून काटाड्यात उडी टाकायची नाही. काटाड्यात उडी टाकल्यावर काटं मोडते तेच. एखाद्या डोहात उडी टाकली तर पवा येत असलं तर नीट येईल, ना तर बुडून मरल. असं तुमचे तुम्हाला कळत नाही का आपल्याला काय केल्यावर काय होतं? हे कळतं पण तो वळत नाही तुम्हाला.
आणि तुम्ही रोज जेवायला ते काय खात होता?
जेवाय काय रे बाबा, ज्वारीची भाकर आणि म्हशीचं दूध असे काय खायचं आहे, खजूर.
आंघोळीचं रोजचं कसं शेड्यूल असतं इथं?
रोजचं सांगा की तुम्ही सकाळी कितीला उठायचा, आंघोळ कधी,
पहाटे 4ला उठत होतो की 4ला
पुढं काय काय करत होता झोपेपर्यंत सांगा.
उठायचे, आंघोळ करायचे, 200-250 बैठके, 500 ज्वार काढत होतो.
काय तरी थप्पा मार नका, खरं सांग.
नाही खरंच पित होतो दूध.
पेच.
उगं दूध पिल्याशिवाय एवढे 1947चा जन्म उगं आईत पत्र उगं टिकलो का.
कवा बैठक काढलं जोर काढला.
आणि दूध कशाचं, मेंढीचं, म्हशीचं, गाईचं?
म्हशीचं दूध प्यायचं
बर बर, हां बर, बैठका काढल्या पुढं.
अर्धा शेर जोर काढला, जोर 250 जोर 250 बैठक.
हां, 4ला उठून काय करत होता ते सांगा हळूहळू.
काय दूध प्यायचं आणि काय मेहनत काढून तयार राहायचं.
काय
हाक मारली तर कोणाला माघार फिरून वळून बघा येत नव्हतं, इतकी ताकद होती अंगामध्ये.
आणि हा, आणि कोण कामाला ते जात होता कुठं?
100ला आहे 100ला आहे.
कामाला नाही करतो जात कुठं का
मग 4ला उठून 6पर्यंत सगळं आवरल्यावर पुढं काय करत होता?
काय नाही, जेवणच करायचं पुन्हा जेवणच आरामच. हे माझी मला एवढंच उरकत नव्हतं.
झाडाखाली निवांत झोपायचं.
म्हणत होते काम बिम केलंय काय
काय नाही काय नाही. हे बरं वल्लात काय म्हणलं नाही, सांगितलं नाही त्यांनी.
ते नाही लगेच सांगणार. तर हे आमच्या काकांची तब्येत एकदम तंदुरुस्त आहे आणि जर तुम्हाला कशाचा त्रास होत असेल, गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी, तर काकांकडे एकदम रामबाण उपाय आहे.
आयुर्वेदिक आयुर्वेदिक उपचार आहेत.
आ आयुर्वेदिक उपचार करतात काका, पैसे वगैरे तर काय घेत नाहीत. त्यांना आता इच्छा आहे की समाजसेवा करावी हे ते, तर कमेंटमध्ये तुम्ही सांगा, बोला, किंवा काकांना आणखी काय विचारायचं असेल तर कमेंट करा.
1000 रुपये घेतले तर भेटत.
हां
तुम्ही हे सांगा आणखी तिकडं तिकडं करून बोलावं त्यांच्याकडे बघ.
सांग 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 सांगतो सांगतो.
तर तुमचं सांगा, हे तुम्ही कुठं कुठं फिरला भारतात?
कुठलं भारतात पडायचं?
तुम्हाला सायकल येते का, गाडी येते का
सायकल येत नाही, गाडी येत नाही, काय नाही, पवा येत नाही.
पवायला? पवायला तरी <laughs>
हसू नको, तू बोलतो ते अभ्यास बरोबर बोलतो बरोबर. ए बोलतो ते अभ्यास बरोबर बोलतोय मी.
आणि हे हे सांगा आता.
हे तसं मला बोलायला ना पुन्हा
तुम्ही आता पैशाचं ते कसं भागवताय हे ते तुम्हाला तुमची पोरं सांभाळते ते का, मदत करते ते का?
करते ती मदत करायला काय मला तुमच्यासारख्या माणसाने 10-5 10-5 रुपये दिले तर भागतंय. मनाने देते ते हो, मनानं देते, पैशाला काय नाही.
तिकडं बघून बोला, माणसं कमीच.
लोक पैसे भरपूर देतात.
हम्म.
गुणाला शिव देते ते का उगत देते ते?
याला हे पण माणूस म्हणते
तुम्ही तंबाखू कसं काय खाताय? तंबाखू चांगली नसते ना आरोग्याला.
आरोग्याला नाही, पण मी नुसते तोंडात टाकून थकतो. म्हणजे आंबट वा आणि कापून जेवल्यानंतर आपल्या तोंडाला आळण्यासारखं वाटतं म्हणून तोंडात टाकायची, थोड्या वेळ नारमील व नारमील आणि आपलं थकून टाकायचं. उगाच जे खातं म्हणून खायचे नाही असं, म्हणजे तेवढे तोंड स्वच्छ राहतं, लाळीचा पदार्थ तयार होतो.
तिकडं बघून.
तर आपण जेवल्यानंतर तुम्हाला काय खायची वस्तू असली तरी अर्धा तास तुम्ही खाऊ नये. का खाऊ नये? तुमच्या लाळीच्या पदार्थामुळे शरीराचा प्रखंड होऊन त्या शरीराची पचनक्रिया बरोबर होते. तुम्ही आता जेवला की पुन्हा दुसरंच काहीतरी खाल्लं, पुन्हा तिसरं, असं काय करू नका. पचनक्रियाला असं आहे की जेवल्यानंतर अर्धा तास तरी काय खाऊ नये, तंबाखूसुद्धा खाऊ नये, पाणीसुद्धा पिऊ नये.
बर, बास बास. ती बघा झाली ती. बास बास, ती बघन झाली. तंबाखू खाऊ नये, तुम्ही तंबाखू खायला म्हणता.
हातात बोलतोय आणि तेच तसंच सांगतोय.
मग आणखी काय म्हणता?
काय सांगेल यात?
तुमचा जमाना कसा होता, आताचा जमाना काय आहे, फरक काय वाटतोय का? तुमच्या जमान्यात फोन बिन होतं का?
आमच्या जमान्यात फोन कुठलं बाबा, आमच्या जमान्यात कुठलं जा फोन आणि काही तुमचा आता निघाला बघा काळ जसा वेगळा निघाला हो. आता कोणी कोणाला भिना ऐकना तर जरा
तुम्हाला कोणता काळ चांगला वाटतोय मग?
आमचा काळ लय चांगला होता. आता तुमच्या काळामध्ये काहीच पोरं कळून देणार हो. म्हणजे सगळं मोबाईलनं येडे केली लोक हो. मोबाईल बघून पोरं पिसाळले, शाळेलासुद्धा ध्यान नाही. अहो त्या हातातला एक मोबाईल खाली ठेवून आधी शाळा का गुरुजी पाससुद्धा करण्यात त्याला ती मोबाईल बघूनच येडी झाली. त्या त्या चित्रकला नाटकं काही लोकांनी त्याच्यात पाठवत शिकवू लागली, त्यामुळे पोरं येडी झाली. आहे का पोरं लयच वेडी झाली.
हम्म, हम्म, हम्म.
शाळेत शिकवले तरी गुरुजीचं कायच होय म्हणतात, त्याच्या खानाला मोबाईल लावून त्याचं ते चालू ठेवते. त्याचा ह्याला काय करावं लागेल? तर तुमच्या जेवणात काहीसुद्धा खरं नाही.
बर बर काका, आता
आम्हाला आता 80 वर्ष झाली. आता ज्या माणसाला 35-40 वर्ष झाली की बास म्हणते मला उचला.
अहो काका, लोक तुम्हाला हे म्हणाले मोबाईल शिवाय आजकाल काय चालत नाही.
चालत नाही. मग त्या मापानं वापरा ना, आपण किती 5 मिनटं वापरा ना, 2.5 मिनटं. तुम्ही येळा मला जर मोबाईल कानाला म्हणलं तर बाकीचं कवा आपल्या शरीर खोयाचं आपलं पुढलं काय तरी विचार करा ना तुम्ही.
बर बर, चालतंय. आता काकाचं परत एकदा व्हिडिओमध्ये घेऊन आपण बोलूयात. व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा.